नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? आजचा जो हा व्हिडिओ आहे हा दोन हजार पंचवीसमधला अतिशय महत्त्वाचा फेसबुककडून असलेले ज्या अपडेट्स आहेत त्याच्याबद्दल आहे. तर मित्रांनो, आपण फेसबुकवरून पैसे कसे कमावेत हा जो मोफत कोर्स सुरू केला, त्यानंतर बऱ्याच लोकांनी पेजेस सुरू केले आणि काम करायला सुरू केलं. पण काही लोकांनी ओरिजिनल कंटेंट न ठेवता काही ठिकाणाहून कंटेंट कॉपी पेस्ट केला गेला, काही लोकांनी कॅप्शन्स कॉपी पेस्ट केले आणि त्याच्यामुळे त्यांच्या पेजेसला भरपूर सगळा प्रॉब्लेम आला. जे राईट साईडला जे तुम्हाला दिसत आहेत हे सगळे प्रॉब्लेम्स आहेत किंवा ऑनस्क्रीन दिसणारे हे जे प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यामध्ये मेजरली काय आहेत की तुमचं प्रोफाईल जे आहे की त्यांनी ॲक्सेस जो आहे तो लॉस्ट केला गेलेला आहे आणि तुम्ही फेसबुकवरून पैसे कमवू शकत नाही. तुमच्या पेजला रिस्ट्रिक्शन आलेलं आहे एल ओ सी म्हणून. एल ओ सी म्हणजे लिमिटेड ओरिजिनॅलिटी ऑफ कंटेंट. जर जो ओरिजिनल कंटेंट नाही आहे आणि आमच्या फेसबुकच्या सिस्टीममध्ये त्या कंटेंटची ॲडिशनल व्हॅल्यू काहीच नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही हा कंटेंट जो आहे तो मॉनिटाईज करू शकत नाही. अशा पद्धतीचे भरपूर सगळ्या लोकांना प्रॉब्लेम्स आलेत. पण मित्रांनो, घाबरू नका. हे एक्सप्लेन करून मी तुम्हाला सांगत आहे की हे जे तीन चार आत्ताचे जे नवीन अपडेट्स आहेत त्या अपडेट्स काय आहेत आपण आता पाहणार आहोत. तर त्यामधली सगळ्यात पहिली जी अपडेट आहे ती अपडेट काय आहे ते मी तुम्हाला सांगतोय. सगळ्यात पहिलं जे आहे spam content. Spam content म्हणजे काय, जर एकच कंटेंट वेगवेगळे प्रोफाईल्स म्हणजे पेजेस असतील, प्रोफाईल असतील, त्याच्यावरती जास्तीत जास्त वेळा शेअर करणं, म्हणजे एकच कंटेंट आहे आणि तो वेगवेगळ्या ठिकाणी शेअर झालाय किंवा वेगवेगळ्या प्रोफाईलवरून तो पोस्ट केला गेलाय, तर त्याला फेसबुक सध्या स्पॅम कंटेंट असं कन्सिडर करणार आहे. त्याच्यानंतर दुसरा महत्त्वाचा जो चेंज आहे स्पॅमी कॅप्शन्स. आता मी तुम्हाला जर उदाहरण दिलं, तुम्ही बघत असाल की पहिलं काठमांडू नेपाळ, बी एम डब्ल्यू आणि आता फोटोग्राफीचं एक आलं आहे, इजिप्तियन्सवाले जे तुम्ही फोटोग्राफ्स टाकताय किंवा त्याचे कॅप्शन्स टाकताय, खाली स्वामी समर्थांचा फोटो लावताय, वर कॅप्शन वेगळाच टाकताय, the history of photography असे. तर ह्या कंटेंट ज्या आहेत म्हणजे तुम्ही खाली काय इमेज टाकताय आणि त्याच्यावर इररिलेव्हंट वरती कॅप्शन जर तुमचा असेल तर तो कॅप्शन आत्ता इथून पुढे ॲज अ स्पॅमी कॅप्शन म्हणून कन्सिडर केला जाईल आणि त्याच्यातून तुम्हाला पैसे मिळणार नाही आहेत. त्याच्यानंतर फेसबुक अजून एक कंटेंटवरती काम करते, तो म्हणजे अनओरिजिनॅलिटी कंटेंट. अनओरिजिनॅलिटी कंटेंटचा अर्थ काय आहे बघा, ज्याला एल ओ सी आपण आत्ता म्हणलो, लिमिटेड ओरिजिनॅलिटी ऑफ कंटेंट. तर मित्रांनो, जो कंटेंट तुम्ही कुठून तरी कॉपी करून ॲज it is paste केलाय, त्याला कोणताही व्हॉइस ओव्हर दिलेला नाही, तुम्ही त्याला कोणतंही एडिटिंग केलेलं नाही, कोणतेही त्याला इफेक्ट्स टाकलेले नाही आहेत, तर तो content as a duplicate content consider केला जाईल आणि तुम्हाला त्याच्यामधून होणारं जे अर्निंग आहे ते लिमिटेड केलं जाईल किंवा तुमच्या पेजला किंवा तुमच्या प्रोफाईलला प्रॉब्लेम येणार आहे. त्याच्यानंतर अजून एक चौथी महत्त्वाची अपडेट आहे स्पॅमी कमेंट्स.
स्पॅमी कमेंट्स किंवा कमेंटचा फीडबॅक आहे. तर बघा, काही ठिकाणी आपण जेव्हा काम करतो आणि काही लोक इरिलेव्हंट कमेंट करतात, म्हणजे आता फॉर एक्झाम्पल आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे आणि हा व्हिडिओ जर फेसबुकवरती कोण बघत असेल आणि त्यांनी अननेसेसरी काहीतरी कमेंट केली जी या व्हिडिओ रिलेटेड नाही किंवा तो क्वेश्चन नाही, तर त्या कमेंटला तुम्ही डाऊन करू शकताय. तिकडे एक डाऊन ॲरोचं बटन दिलेलं आहे, मी तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवते, तर ते तुम्ही बघू शकताय की अशा पद्धतीचं डाऊन ॲरो आहे. पण हे अजून टेस्टिंग बेसमध्ये आहे, हे रिलीज व्हायला थोडा वेळ जाणार आहे. तर मित्रांनो, जेव्हा पण तुम्ही फेसबुकवरून काम करत असाल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, काम जेव्हा तुम्हाला करायचं आहे फेसबुकवर तुम्हाला कंटेंट क्रिएटर म्हणून नाव कमवायचं आहे, एक तर तुम्ही चेहरा दाखवून काम करत असाल तर कायमच ओरिजिनल कंटेंट ठेवा, चेहरा न दाखवता काम करताय तर एक लक्षात घ्या की कुठूनही उचललेला कंटेंट टाकू नका. आणि जर उचललेला कंटेंट तुम्ही वापरतच असाल तर काही प्रमाणात म्हणजे साठ सेकंदाची जर ती व्हिडिओ असेल तर दहा सेकंद तुम्ही ती वापरली तर तिला प्रॉपर एडिट करून वापरा. आणि कुठंतरी जे घेतलेलं आहे, ज्यांच्याकडून तो व्हिडिओ घेतला आहे, जेव्हा ती क्लिप रन होईल तेव्हा वरती त्याला व्हिडिओ क्रेडिट म्हणून ज्या ओरिजिनल ठिकाणाहून तो कंटेंट घेतलाय त्याचं नाव तिथे टाका. हे एडिटिंग स्किल तुम्हाला आपण काय येणाऱ्या काळामध्ये शिकवणार आहोत. तर आता सद्यस्थितीला हे जे महत्त्वाचे जे पाच चार अपडेट होते हे फेसबुककडून आलेले ते हे दोन हजार पंचवीस मधले सगळ्यात मोठा अपडेट आहे. त्याच्यामुळे मित्रांनो काम करा, सातत्यानं काम करा आणि थोडासा संयम ठेवा. फेसबुकवरून पैसे कमवणं, इंस्टाग्रामवरून पैसे कमवणं, यूट्यूबवरून पैसे कमवणं हे एका दिवसाचं काम नाही. थोडा काळ जाऊ देत, स्वतःचा ब्रँड डेव्हलप करा, लोकांना आवडेल असा कंटेंट क्रिएट करा आणि मग तुम्ही बघा तुमची ग्रोथ कोण अडवू शकणार नाही. हां, आणि आता या चॅनलवरती हा व्हिडिओ तुम्ही इथंपर्यंत पाहताय तर हे मराठी माणसाच्या हक्काचं हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. एक छानसं लाईक करा. काय तुम्हाला प्रश्न असेल तर नक्की कमेंटमध्ये विचारा. भेटू लवकरच नवीन विषय नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय महाराष्ट्र.